Good morning all of you. Have a nice day. कसे आहात सगळे? बरे आहात ना? अभ्यास करताय का? पाऊस येतोय का आपल्याकडे? भीती वाटते का तुम्हाला पावसाची? म्हणजे जास्त पाऊस नाही, घाबरायसारखं काही नाही. हा, एवढा काही पाऊस नाही आपल्याकडे. इकडे बघा निळकंठराव. हम्म मुलांना त्रास दे आता. हा, चालू कर त्रास द्यायला. देशील का? तुला एवढं समजून सांगतो तरी ऐके ना तू माझं. हा एक या व्यंकटेशचं ऐकून तू पण येड्यावानी करायला लागला आता. कोणता पेन फोडला आज? इंक पेन कस काय होता रे तुझ्याकडे? कोणाकडे होता? घरून? तू काय दहावीला गेला की इंक पेन वापरायला, पेन वापरायला का कॉलेजला गेला? खराब करून टाकला सगळा, पायावर सांडून टाकला. हा, खोड्या करायला सुरुवात केली का? मार्क्स कमी पडतील बरं, परीक्षा जवळ आली ना आता तू जर खोड्या करायला लागला, मी सांगतोय हुशारी हुशारी, आणि जर का तू खोड्या करायला लागला तू सगळ्यात ढिसाड जाशील, मार्कच नाही पडायचे तुला. खोड्या बंद कर आता, समजलं का? आणि खोटं नाव नाही सांगायचे कोणाचे. हां हा, आता नाही सांगायचे. गुड बॉय तू. हां, कोणाचं ऐकून काही सांगायचं नाही. हां, आपलं आपलं कामच काम करायचं. काम काय आपल्याला? अभ्यास करायचं. एकच काम आहे, खायचं ना अभ्यास करायचं. उगाच कोणाचं काही ऐकत बसायचं नाही, त्याचं ऐकून काही करायचं नाही. हा, बाकीच्यांचा अभ्यास चालू आहे का? नोटबुक चेक केलंय का तुम्ही सर्वांनी? किती जणांनी नोटबुक चेक नाही झाले अजून टीचरकडून? बरेच जण आहे, मला माहिती आहे. मी जर आता नोटबुक उच्चारलं बघितलं तर मला कळेल. तुम्हाला काही वेळ मिळाला का नोटबुक चेक करून घ्यायला? हा,
सर मॅथची चेक सर मॅम बोलल्या रिव्हिजन झाल्यावर. हा सर.
कोणाचे राहिले चेक करायच्या? कोणत्या सब्जेक्टच्या? हा, सर्वांनी नोटबुक चेक करून घ्या व्यवस्थित. दुसरी गोष्ट म्हणजे अभ्यासाला सुरुवात करा. एक्झाम जवळ आली. मागे कोण येते दोघं मित्रा? सरळ बैस, तू दिसत नाही मला इथून, कॅमेऱ्याला कधी दिसशील तू? छोटतो इकडे चिराग, उठ तिडून, उठ उठ. पुढे मागे काय खाऊया का?
चिराग दिल का जलाओ बहुत अंधेरा आहे. हा, असं पुढं बसायचं. तो दरवाजा लोट बाळा. अभ्यास करणार ना? अरे वा, सम्यक तर आज खूप फ्रेश दिसू राहिला मावशी. हा, सम्यकचं तर डोकंच चमकायला लागलं.
डोके दुखले ना.
आता नाही काही प्रॉब्लेम. पाय बरं, तू ऐकलं नाही माझं एवढं दिवस राव. मी सांगत होतो काही होत नाही रे.
सांगत होते.
हा
आमचा तर मग काहीच ऐकत नव्हता. मला अलर्जी म्हणे, सांगेल नाही डॉक्टरनी.
मग कास काही नाही होत. आपले गौतम पब्लिक स्कूलचं वातावरण खूप वेगळं. इड चांगले चांगले नीट होता आहे की नाही? आजार काय मग, ॲलर्जी बिलर्जी तर अशी पळून जाते आपल्याकडं, थांबत सुद्धा नाही. हा, तेव्हा आता बघ बरं किती फ्रेश दिसतं. वा, गोंडाच बाळ दिसतंय एकदम. हा, कार्तिक स्वामी पा बरं तुझ्या शेजारी बसलाय. हा, कसं मस्त फ्रेश त्रिदेव दिसताय भो तुम्ही तिघं पण. आपण एकदम रुद्र पाहिला ना, किती मस्त दिसतंय. काही अडचण? आजारी नाही ना बाळांनो? आजारी असले तर मस्तपैकी सिकरूमला जायचं, काळजी करायची नाही. आणि तुमच्या सगळ्यांचे चेहरे दाखवा घरच्यांना. खूप पाऊस पडतोय, लोक इकडं तिकडं, घरच्यांना वाटतंय आपले पोरं काय अडचणीत आले काय काय माहिती, एवढा पाऊस पडतोय. पण आपल्याकडे जास्त पाऊस, आपल्याला घाबरायचं काम. आणि किती पाऊस आला तरी घाबरायचं नाही, आम्ही आहे इथं. हा, त्याच्यामुळे काळजी करायची नाही. फक्त एकच काम करा, अभ्यास करा. आयुष चव्हाण, असं इकडे सरक बाळा, तू दिसना ना. हा, असं बैस मस्त पैकी. बरा आहे ना तू आयुष? नोटबुक काय कंप्लीट नाही होणार आपल्या, बरं वेळच नाही आपल्याला लिहायला, है ना? उगाचच नोटबुक कंप्लीट करून कुठं आपल्याला म- लगेच जास्त मार्क्स पाडायचे. मी देऊ का कंप्लीट करून त्या सगळ्या? मी देतो, आज संध्याकाळी येतो, रात्रभर लिहित बसतो, तुझ्या सगळ्या नोटबुक कंप्लीट करून. या मावशी लिहायला लावू का? हां, त्या मावशी लिहिता येतं, ह्या इकडच्या म्हाताऱ्या मावशी. हा, त्यांना चांगलं लिहिता येतं, एक नंबर लिहून देतील तुला. तू काय नुसतं खेळायला आणि बसायला आला का? काय खरं नाही तुझं, किती सांगा तुला, तू काय लिहित नाही. मला तर कंटाळा आला बुवा तुला सांगून सांगून थकलो मी. पण तू काय नोटबुक दाखवल्या नाही, चेकही केल्या नाही, लिहिल्या.
आपण अभ्यास करायला आलो, कशाला आलो बरं इथे? मग अभ्यास करायला आलो, अभ्यासच करायला पाहिजे ना. हा मानिकर कधी बघा मला लिहितानाच दिसतो, दिसतो की नाही? आता मी आलो काय करत होता रे पार्थ? लिहित होता ना टेबल. आणि तुम्ही काही मुलं खूप अभ्यास करता हो, मस्तपैकी छानपैकी अभ्यास करता. आणि याला किती सांगा काहीच करत नाही. मावशी तर पार रडायला आल्या त्याच्या पुढं. मावशीला वाटायला लागलं आता काय पळून जावं काय इटावून हाऊस सोडून. हा काय अडचण नाही ना बाळांनो? आजारी पडायचं नाही. आजारी पडले तर पहिले मावशीला सांगायचं, हॉस्पिटलला जायचं आपल्या सिकरूममध्ये, समजलं ना? कारण की तुम्ही सिकरूममध्ये गेल्या ना, आपल्या सिस्टर मस्तपैकी तुम्हाला औषध देतात आणि छानपैकी गोड गोड औषध दिल्यानंतर तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशी चांगले होतात. पण जर आपण सांगितलंच नाही मी आजारी आहे, मला त्रास होतो, तर मग तो आजार काय होतो? वाढतो. मग आजार वाढून घ्यायचा. आता परीक्षा आहे, परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला अभ्यास करणं गरजेचं. हा, नुसतंच माझ्या होला हो लावायचं नाही. बरेच जण मी बोलतोय म्हणून नुसतं हो हो करताय. प्रशांतच्या मागे कोण बसलंय रे? अभ्यास करायचं व्यवस्थित, काय अडचण नाही ना? मस्तपैकी एक प्रेयर म्हणून दाखव. कोणती म्हणता?
ए, ते आता या.
डोळे बंद करायचे. हा, डोळे उघडे पाहिजे आपल्याला.
वावदाने पुढे होईल. वावदाने किती लांब होते मागं.
वावधनी, तू एवढा एवढा छोटकू तरी मागं जाऊन बसतो. वावधनी पण खोड्या करायला लागला ना तू. मला कंप्लेंट आल्या होत्या तुझे एक दोन.
लोकांनी पाहिजे पुढे जा. तुम्हाला कळत नाही का रे आपण मोठा लेक बारीक? बस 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 बस.
हा,
तू वळ इकडं.
Join your hands properly. जाऊ द्या मावशी, आज आहे ना सम्यक म्हणजे सम्यकच दिसू राहिला.
हा ना.
खरंच ना, एकदम फ्रेश दिसू राहिला मला आज. मी प्रसन्न झालो सम्यकला पाहून.
रोज रोज त्याला सांगायचं की तुम्हाला स्वप्न.
असंच रोज मस्त राहायचं, हं? एक नंबर दिसायचं. Start the prayer.
रे अनंता मा.
आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस राजाने नुसता धुमाकूळ घातलाय. सगळीकडे पाऊस पाऊस, नुसता पाऊस नाही, पूर पण आहे काही ठिकाणी. मग देवाला आहे ना तुम्ही प्रार्थना करायची सगळ्यांनी की सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला सुखी ठेव, हा पुरापासून त्यांचं रक्षण कर आणि कुणालाही काही अडचण येऊ देऊ नको. पाऊस पडावा पण प्रमाणात पडावा, हां, अशी प्रार्थना कराल ना सगळे? हा, म्हणजे सगळे महाराष्ट्रातील लोक तुमच्या प्रार्थनेने सुखी होतील. कारण की तुम्ही छोटी छोटी मुलं आहात, मुलं ही देवाघरची फुलं असतात, हो की नाही? आणि तुम्ही काय धोत्र्याच्या फुलापेक्षा कमी दिसत नाही मला, बरोबर ना? कशाचे फुलं आहे तुम्ही सगळे? देवाचे का? मला वाटलं धोत्र्याची फुलं आहे का सगळी. नाही बघितलंय का धोत्र्याचं फुल तुम्ही? हा, तुम्ही गुलाबाची फुलं आहे. कशाची फुलं आहे?
ओके, आता <clears throat> मस्तपैकी अभ्यास करत बसा. हा, बाहेर निघू नका. मावशी, दरवाजा असाच बंद राहू द्या आज. हां, म्हणजे कसं आहे, उभं थोडंसं गरम राहील. हां, शक्यतो फॅन चालू नका. जिथे कपडे वाळत आहेत तिथेच राहू द्या फक्त. हं? आणि मस्तपैकी रेस्ट घ्या, अभ्यास करा. हां, खेळायचं नाही बाहेर. हां, बाहेर निघायचं नाही. मस्तपैकी अभ्यास करत बसा. भेटू आपण परत उद्या किंवा आज संध्याकाळी. हां, चालेल.
काय?